हॅलो. धरते पाहिजे. अरे गेला. लवकर लवकर लाईक डन करा.
काय दीदी?
हो.
काय केलं?
ते तसंच असतं. लवकर लवकर लाईक डन करा सगळ्यांनी. नवीन कोण असेल तर सबस्क्राईब करा.
झाले का जेवण काकू? हा, चाललंय चाललंय जेवण. लवकर लवकर लाईक डन करा आणि नवीन कोण असेल तर सबस्क्राईब करा. माझ्याजवळ पैसे नाही ना लाईक डन करायला. हो का? लाईक डन करायला पैसे नाहीत लागत. कर गपचूप लाईक डन लवकर लवकर.
चमचा दे, चमचा दे.
दोन मिनिटं वाटतं तुझं पण झालंय का? लवकर लवकर लाईक डन करा. भात काय करत आहे? ते दूध बिस्किट खातोय तो, त्याला चांगलं खायचं. दोनच मिनिटं थांब. तिखट करू ना? का तिखट नाही खात पप्पा? बंद केलं खायचं तिखट? तिखट आणणार. दोनच मिनिटं. ते पण झालं. मीठ टाकलं होतं शिजवताना?
नाही मी टाकलं.
एवढी वास का का थोडं पाणी?
परत फेकून दिला.
मीठ टाकलं होतं शिजवताना?
नाही. हो, त्याला लक्ष ठेवा पाच मिनिटं.
एवढं?
हो. लागलं तरी घेत. बघते मी दोन मिनिटं.
गॅस कमी करा.
हे बघ, हे झालंय. चल तिकडं. बोला आता. लवकर लवकर करा सबस्क्राईब. कोण आले आहे घरी? बाई
करायला जाते.
ए थांब. बाई कोण नाही आली, मी त्यांच्या घरी आलेले. बाई नाही ती वहिनी आहे माझी.
पासुडाला पासुडाते.
गो बाई.
बिस्किट दूध बिस्किट आहे का?
म्यूट झालं त्यामुळे आवाज येत नव्हता. लवकर लवकर लाईक डन करा.
चोको पाल चोको पाला चोको चोको पाला.
घरी नाही कोण आलं, मी इकडं आले माहेरी. लवकर लवकर मेसेज करा, लाईक डन करा नवीन कोण असेल तर. ओके. ब्लर ब्लर दिसतोय ना? पटपट मेसेज येऊ देत.
अरे कागद याडी.
लवकर लवकर लाईक डन करा. सांग लाईक डन करायला.
दीदी, तू कोणते फळ खाल्ले होतेस? काटरी त्याचा फोटो तू पाठवला नाहीस मला. पाठवते पाठवते नंतर ना. काय बरं त्याला काहीतरी म्हणतात, मला माहित नाही. मी पाठवते नंतर ना. ह्या साईडला बस रे. इथं बस. लवकर लवकर लाईक डन करा. नंतर कधी रात्री झोपल्यावर. हा. ए बस खाली.
ऐकता.
आई इथंच आहे.
आऊ.
तू नको पाठवू, मीच येतो उद्या. ओके ओके, चालेल ना, काही प्रॉब्लेम नाही. लवकर लवकर लाईक डन करा. नवीन कोण असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तू शोधा, मी शोधा.
हे कोण खाणार आहे? तू झोपून जाणार आहेस तर?
अरे.
जेवण वगैरे झालं का तुमचं सगळ्यांचं?
आ. ते तो खोपला.
ब्लर का दिसते मला तेच कळेना. दीदी, आज विशेष काय मेनू बनवला आहेस? पावभाजी. पावभाजी बनवलीये.
ना. पे.
मला भूक नाही दीदी. का बरं? खाल्ला असेल काहीतरी बाहेर. ए या ना. ये लवकर.
येतो भाऊ.
ये ना भाऊ.
भाऊ येतो.
या लवकर, चल बस.
आलो का?
हा का, चांगलंय चांगलंय. लवकर जेवलात आज. ठीक आहे. पाहुणे सर्व दुपारीच गेलीत ना. हा का? इकडे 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 ये. बस इथं. खाली बस, खाली बस. लवकर लवकर लाईक डन करा नवीन कोण असेल तर. चॅनलला सबस्क्राईब पण करा आणि पटपट सगळ्यांनी. लवकर लवकर मेसेज करा. दीदी, तुझे सासरच्या गावाचे नाव काय आहे? भोर भोर. लवकर लवकर लाईक डन करा नवीन कोण असेल तर. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
सोडतोय.
मला माहित आहे की तुला सहज विचारले. हो का? लवकर लवकर लाईक डन करा, डबल टच करा स्क्रीनला. दीदी थंडी आहे का तिकडे? भरपूर आहे. काय झालं दीदी? काय नाही झालं.
काढून दे.
लवकर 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 लाईक डन करा.
काढून दे, काढून दे. काढ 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 काढ.
सबस्क्राईब पण करा नवीन कोण असाल तर.
मेरी खानी है काढ में मेरी खानी है. अरे अरे अरे.
लवकर लवकर मेसेज करा.